नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघ बघणार आहोत एक रेसिपी, हेल्दी अशी रेसिपी. तर आपण गुळ शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत. तर खूप वेळा डॉक्टर आपल्याला बायकांना सांगत असतात की हिमोग्लोबिन कमी झाले, रक्त कमी झाले, गुळ शेंगदाणे खात जा, पण आपण लक्ष देत नाही. आपल्या ह्या स्त्रियांसाठीच ही रेसिपी असं समजा आणि आपल्या मुलांसाठीही हेल्दी अशी रेसिपी गुळ शेंगदाण्याचे लाडू. तर हे आज आपण बघणार आहोत. तर यासाठी मी घेतले आहेत बघा इथं शेंगदाणे. तर इथं तीनशे ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. भाजून थंड करायचे आहेत, मस्त असे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर ते छान असे क्रिस्पी असे म्हणजे होतात. हे बघा, साल वगैरे लगेच निघतात. तर असे करायचे, थंड करून घेतले म्हणजे छान अगदी कुठले पण जातात आणि खमंगपणा पण त्याचा वाढतो. तर शक्यतो लोखंडी तव्यामध्ये भाजून घ्या, असेल कढई तवा तर त्याच्यामध्ये भाजून घ्या. आणि याशिवाय आपल्याला लागणार आहे गूळ. गूळ बघा इथं मी फोडून घेतलेला आहे. तर शेंगदाणे आहे तेवढा गूळ घेऊ शकता तुम्ही, तेवढं गोड आवडत असेल तर. मी कमी घेतला आहे थोडा, तर तुमच्या आवडीवर आहे, समप्रमाणात गूळ घेऊ शकता किंवा मग थोडंसं कमी पण घेऊ शकता. तर मी थोडंसं कमी घेतलं आहे. तर आता फक्त हे काय करायचं आपल्याला मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं बघा मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, यामध्येच आता मी ते साली काढलेली नाही. तुम्हाला जर सालं काढायचं असली तर काढू शकता, पण सालासहितच करावं. हे बघा, थोडंसं आपण शेंगदाणे घातलेले ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे पुन्हा. मिक्स असं आपण वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये ह्याला, थोडं गूळ थोडं शेंगदाणे असं वाटून घेऊया, म्हणजे ते मिक्स छान होतं. चला तर हे मिक्सरमधून काढून घेते मी. तर बघा मिक्सरमधून काढल्यानंतर हे मिश्रण असं झालेलं आहे, म्हणजे अगदी आपल्या लाडू वळायसारखं हे मिश्रण झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपण हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, याचा कसाही लाडू आपण वळू शकतो. हे बघा, त्यामुळे आपण गूळ आणि शेंगदाणे थोडं थोडं घालायचं आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर बघा हे मिक्सरमधून मी सगळं गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण करून घेतलेलं आहे. तर सगळं आपण हे फोडून घेऊया थोडंसं असं, याच्यामध्ये गाठी तयार होतात तर ते फोडून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. तर हे फोडून घ्यायचं असं. आता याच्यामध्ये काय करूया आपण, थोडीशी वेलची आणि जायफळाची पावडर घालायची. तर मी इथं करून ठेवलेली, हे बघा वेलची आणि जायफळामुळे काय होतं, छान टेस्ट येते त्याला, सुगंध येतो छान. तर छान आपण मिक्स करून घेऊया.
आमच्या सासूबाई करायच्या, काय करायच्या, हे उकळामध्ये करू करायच्या. आमच्या घरामध्ये उकळ होतं आणि त्याच्यामध्ये ते तर इतकं ते शेंगदाणे कुटता कुटताच इतका सुगंध यायचा ना त्याचा, आणि लाडू पण इतके टेस्टी लागायचे मस्त अगदी. हे तुम्ही खलबत्त्यामध्ये पण करू शकता, खलबत्त्यामध्ये कुठलं तरी चालणार आहे. चला तर आता हे लाडू करायला सुरुवात करूया. लाडू लगेच वळले जातात, शक्यतो छोटे छोटे करा. हे बघा असे लाडू एका हाताने सुद्धा वळले जातात. हे बघा मस्त असे छोटे छोटे लाडू करायचे आणि मुलांसाठी पण अगदी हेल्दी रेसिपी. मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत, मुलं काही खातात, चॉकलेट खा हे खा, तर एक लाडू दिला तर मस्त असा हेल्दी असा लाडू पोटामध्ये जातो त्यांच्या आणि मुलं पण आवडीनं खातीलच नक्की. हे बघा हा झाला लाडू तयार. प्लेटमध्ये काढून घेते मी आणि ह्याच प्रकारे आपण हे सगळे लाडू करून घेऊया. हेल्दी असे शेंगदाण्याचे लाडू. शक्यतो साली काढूच नका, कारण सालीमध्ये पण फायबर वगैरे असतं, तर ते पण आपल्या शरीराला उपयुक्त असं आहे. हे बघा झाला लाडू तयार, लगेच बांधला जातो, जास्त वेळ नाही लागत. चला तर ह्या प्रकारे मी लाडू करून घेते आणि नंतर तुम्हाला बनवलेले लाडू दाखवते. हे बघा रेडी, लगेच लाडू तयार होतो. हे बघा छोटे छोटेच करायचे. तर आपण काम करता करता सुद्धा हे खाऊ शकतो, कारण आपण कंटाळा करतो बायका, नेहमीच आपल्या तब्येतीविषयी जरासं आपण हेळसांड करतच असतो. तर अगदी काम करत करत सुद्धा एक तोंडात टाकला की होऊन जातं. सकाळी सकाळी आपला एक लाडू खायचा. हे बघा तर नक्कीच खात जा. अगदी म्हाताऱ्या माणसांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांसाठी हेल्दी असा हा लाडू नक्की करायचा आहे. चला मी सगळे लाडू करते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते, तयार झाल्यानंतर दाखवते. हे बघा आणि अगदी उपवासाला सुद्धा चालतो हा. तर बघा बनवून तयार आहेत आपले शेंगदाण्याचे लाडू. तर एवढ्या शेंगदाण्याच्या मध्ये आपल्याला पंचवीस एक लाडू झालेले आहेत, तर नक्की करायचे आहेत आपले. तर बघा बनवून तयार आहेत आपले शेंगदाण्याचे लाडू, मस्त असे मऊ अगदी आणि खूप खमंग असे शेंगदाणा लाडू. हे बघा किती सुंदर झाले, छान झालेत, अगदी सॉफ्ट झालेले आहेत.
नक्की करायचेत आणि खायचे, करून फक्त ठेवायचे नाही डब्यामध्ये, तर आपल्या तब्येतीची काळजी आपणच घ्यायची. आणि हे हेल्दी असे लाडू खायचे, मुलांनाही द्यायचे, मुलंही खेळता खेळतात खातात आणि आपणही काम करता करता खायचं आहे. एक तरी लाडू सकाळी खायचा. हे बघा, त्यामध्ये तुम्ही काजू काजू पावडर करून घालू शकता, बदाम पावडर करून घालू शकता, त्याला आणखी हेल्दी करू शकता नक्कीच. तर असे हेल्दी लाडू तुम्ही पण नक्की करा आणि माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि माझी आजची रेसिपी आवडली असेल तर Huma's kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आपला व्हिडिओ लाईक करा आवडला असेल तर, आणि आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर खातही राहा आणि कमेंट करून सांगत राहा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या. तर हे हेल्दी लाडू नक्की करा.